पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. मोठी बातमी, शिक्षकांच्या प्रत्येक मान्यतेची पडताळणी होणार, मुख्याध्यापकांना कागदपत्रे अपलोड करण्याचे आदेश, 9 ऑगस्ट 2025. दुसरी अपडेट आहे, शालार्थ प्रणालीत माहिती अपलोड करा अन्यथा गुन्हा. दुसरी अपडेट आहे, राज्य सरकारने अचानक का जाहीर केली सुट्टी? अचानक सुट्टी देण्यामागचं कारण काय? महाविद्यापीठाच्या परीक्षेचे काय? नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. 7 नोव्हेंबर 2012 ते 18 नोव्हेंबर 2016 या काळातील शिक्षक इतर कर्मचाऱ्यांची खाजगी टीचर व्यवस्थापनाचे आदेश, कर्मचारी रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता ही कागदपत्रे द्यावी लागणार आहेत. यातून ज्या शिक्षकांच्या कागदपत्रात तफावत किंवा बनावटगिरी आढळले त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली जाणार आहे. सोलापूर शालेय शिक्षण विभागाने 18 नोव्हेंबर ते 2012 7 जुलै 2015 या काळातील सर्व माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक इतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे तपासणीचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी त्या सर्वांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्याची जबाबदारी प्राचार्य मुख्याध्यापकावर सोपवली आहे. त्यासाठी 30 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. या सर्व कागदपत्राची पडताळणीनंतर वैयक्तिक मान्यता, शालार्थ आयडीतील बोगसगिरी समोर येईल असा हेतू आहे. शालार्थ प्रणालीतून वेतन घेणाऱ्या सर्व शिक्षक इतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे प्रणालीत अपलोड करण्याचे आदेश शिक्षण विभागाने दिले आहेत. सर्व कागदपत्रे डिजिटलाइज केले जाणार आहे. 6 जुलै 2025 पूर्वी दिलेल्या सर्व शालार्थ ID म्हणजेच 18 नोव्हेंबर 2016 ते 6 जुलै 2025 ह्या काळातील वैयक्तिक मान्यता आदेश, शालार्थ ID आदेश, खाजगी व्यवस्थापनाच्या नियुक्तीचे आदेश व कर्मचारी रुजू अहवाल अशी कागदपत्रे त्या पोर्टलवर संबंधित शाळा कॉलेजच्या मुख्याध्यापक व प्राचार्यांनी अपलोड करायची आहे. दरम्यान 7 नोव्हेंबर 2012 ते 18 नोव्हेंबर 2016 या काळातील शिक्षक इतर कर्मचाऱ्यांचे खाजगी व्यवस्थापनाचे आदेश, कर्मचारी रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता ही कागदपत्रे द्यावी लागणार आहे. यातून ज्या शिक्षकांना कागदपत्रात तफावत व बनावटगिरी आढळेल त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली जाणार आहे. अशा कर्मचाऱ्यावर निलंबन किंवा बडतर्फीची देखील कारवाई होऊ शकते. 7 नोव्हेंबर 2012 ते 6 जुलै 2025 या काळातील शिक्षक इतर कर्मचाऱ्यांचे रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता, नियुक्ती आदेश व शालार्थ ID अशी सर्व कागदपत्रे तपासली जाणार आहे. त्यावेळी बोगस कागदपत्राद्वारे कोणी वेतन घेत असल्याचे आढळल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले जाणार आहे. सप्टेंबरपासून प्रत्येकाची कागदपत्रे तपासणी सुरू होईल. सचिन जगताप, माध्यमिक शिक्षणाधिकारी, सोलापूर. नियमबाह्य शालार्थ आयडीच्या शोधासाठी पथक. राज्यातील अपात्र शिक्षक इतर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीतून असून ते नियमबाह्यपणे वेतन घेत आहेत. त्यांच्या शोधासाठी शालेय शिक्षण विभागाने पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलगुंडवार, कायदा व सुव्यवस्थेचे पोलीस महानिरीक्षक मनोज शर्मा व शिक्षण सहसंचालक हरुण आतार यांचे विशेष चौकशी पथक नेमले आहे.
2012पासूनच्या मान्यता व शालार्थ आयडीची पडताळणी ही समिती करणार असून त्यांना 3 महिन्यात चौकशी अहवाल शासनाला सादर करावा लागणार आहे. दरम्यान शिक्षणाधिकाऱ्यावर कारवाई संदर्भात उद्यापासून शुक्रवारी शिक्षणाधिकारी संपावर जाणार आहेत. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शालार्थ प्रणालीत माहिती अपलोड करा अन्यथा गुन्हा. खाजगी अनुदानित स्थानिक संस्थांच्या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांचे वेतन फक्त शालार्थ प्रणालीद्वारेच दिले जाणार आहे. या आदेशाचे उल्लंघन करण्यावर थेट फौजदारी कारवाई होणार असल्याचे शिक्षण आयुक्तांनी स्पष्ट केले आहे. खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील शिक्षक इतर कर्मचाऱ्यांचे वेतन आता केवळ शालार्थ प्रणालीद्वारेच अदा केले जाणार आहे. त्यामुळे कोणताही अपवाद न ठेवता सर्व कर्मचाऱ्यांनी माहिती ह्या प्रणालीत नोंदविण्याचे आदेश शासनाने दिले आहे. या नव्या आदेशांचे पालन न करणाऱ्या शाळा व्यवस्थापन अधिकाऱ्यावर थेट फौजदारी कारवाई करण्याचे निर्देश शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी दिली. नागपूरमधील बोगस शालार्थ आयडी प्रकरणात शिक्षण विभागात थोडी धांदल उडाली होती. हजारो रुपये शासनाकडून वेतनाच्या नावाखाली अनधिकृतरित्या उचलल्यास प्रकार उघडकीस आला. यामुळे शिक्षण आयुक्तांनी सखोल चौकशी सुरू केली असून यापुढे प्रत्येक शिक्षक किंवा कर्मचाऱ्यांचा शालार्थ आयडी, नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता आदेश व रुजू अहवाल शालार्थ पोर्टलवर अपलोड केलाच पाहिजे, असे स्पष्ट आदेश निर्गमित केले. 30 सप्टेंबरपर्यंत माहिती भरणे अनिवार्य. ज्या कर्मचाऱ्यांना 6 जुलै 2025 नंतर वैयक्तिक मान्यता किंवा शालार्थ आयडी देण्यात आले, त्या प्रकरणाची सर्व कागदपत्रे विभागीय शिक्षण उपसंचालक किंवा महामंडळाचे विभागीय अध्यक्ष यांच्या स्तरावर शालार्थ पोर्टलवर अपलोड केली जाणे अनिवार्य आहे. तसेच 2012 ते 2025 दरम्यान ज्या कर्मचाऱ्यांना आयडी दिले गेले त्यांच्या संदर्भातील नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता आदेश, रुजू अहवाल शाळा स्तरावरून 30 ऑगस्टपर्यंत अपलोड करणे बंधनकारक आहे. महत्त्वपूर्ण अपडेट आहे. राज्य सरकारने अचानक का जाहीर केली सुट्टी? अचानक सुट्टी त्या देण्यामागचं कारण काय? विद्यापीठाच्या परीक्षेचं काय? राज्य सरकारने मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यासाठी सन 2025च्या स्थानिक सुट्ट्याबाबत एक महत्त्वाचे शुद्धी पत्रक जाहीर केले आहे. यानुसार गोपाळकाला अनंत चतुर्दशी ह्या दिवसाची सुट्टी रद्द करून ती नारळी पौर्णिमा आणि ज्येष्ठ गौरी विसर्जन ह्या दिवशी सुट्टी जाहीर केली आहे. विभागासाठी 7 ऑगस्ट 2025चे वरील 16 ऑगस्ट 6 सप्टेंबरची सुट्टीऐवजी आता 8 ऑगस्ट आणि 2 सप्टेंबर 2025ला सुट्टी असणार आहे. GR निर्गमित झालेला आहे.